Good morning friends, welcome to PKOLI VLOGS. आपण आलो होतो आता दादरला, शिवरंजनी अगरबत्ती शॉप आहे तिकडे. ते इकडे आपले भरपूर यूट्यूबर वगैरे येऊन गेलेले आहेत, एस फॉर सतीश वगैरे. चला तर आपण इकडचा जो अगरबत्तीचा भाव आहे तो विचारून घेऊया आणि याचा फ्रेग्रन्स पण चांगला असतो. तर आपण इथून दादरवरून इथे आलो आहे या साईडला, तर समोर मारुती मंदिर आहे. हे एस के बोले रोड आहे आणि या पुढे आहे तो सिद्धिविनायकचं देऊळ आहे आणि हे शिवरंजनी अगरबत्ती. इथे ऑफर पण चालू आहे.
सेम आहे, त्याच्यात सगळं येणार. पाच मोठ्या अगरबत्त्या इथे आहेत बघा.
इथे आलेला तसा वास मस्त येतो अगरबत्तीचा.
साडेतीन तास जळणार अगरबत्ती, ही साडेतीन तास जळणार. याच्यात बारा तेरा स्टिक्स असतात, बारा तेरा स्टिक्स येतात याच्यात. हे बघा, हे ना बारा तेरा स्टिक्स आहेत या पॅकेटमध्ये.
हां,
साडेतीन तास जळते, छान सुगंध आहे. आणि बाहेर लावलात तर एक दोन तीन घरं अशी सोडून असं सुगंध येतो. तर हे तुम्हाला आता डिस्काउंट भर दोन कुठचेही वेगळे सुगंध घेतले ना की तुम्हाला आता जास्तीच जास्त डिस्काउंट आहे. लॉंग स्टिक्स आहेत त्या. आणि गावी गेल्यानंतर कसं मोठ्या स्टिक्स लावत.
स्मोक
हा,
रात्रीच्या लावला तर पडतात.
हे बघा, ही पण एक सुगंधित आहे. ही ह्याच्यात पण बारा तेरा स्टिक्स आहेत. हे वरदान म्हणून आहे ना, ही आमची काउंटर फास्ट आहे.
हां,
म्हणजे काउंटरला आम्ही कोणालाही जरी अगरबत्ती ही दाखवली, ही जी वरदान म्हणून आहे, स्पेशल मसाला आहे, ती आपण जर दाखवली ना तर कोणालाही तो सुगंध आवडतो.
असेल मसाला आहे.
तुम्हाला दाखवते ना बघा कसं वाटतं ते. हे काय माहितीये, हे गिफ्ट वगैरे देण्यासाठी पण हा सुगंध छान आहे बघा ना सुगंध.
हम्म, याचा वास वगैरे मस्त आहे. याचा मोठा पॅक कितीला आहे तो?
याचं हे असं येणार शंभर ग्रॅम मध्ये असं येतं आणि याचं पाव किलो मध्ये पण येतं.
हां,
आणि त्याच्यातच ही बिग स्टिक्स आहे. बरं, नुसती बिग स्टिक्स ही पण नाहीये, मिनी अगरबत्ती पण आहे.
मिनी अगरबत्ती पण आहे. हो, म्हणजे कोणाला कामाला वगैरे जायचं तर झटपट लावून मग.
हा, चार इंचाची. हा, हे बघा, ही पण आहे. छोटंसं केबिन असेल किंवा तुम्हाला पटकन जायचं असेल ऑफिसमध्ये वगैरे, तर ही छोटी अगरबत्ती वीस मिनिटं जळणारी आहे.
हो,
ती तुम्ही लावली ना तरी ही वीस मिनिटं सुगंध पसरत राहणार असं आहे.
ठीक आहे. सुगंध पसरतो.
आणि हे कसं माहितीये, हे गिफ्टिंगला वगैरे आता जेव्हा हे येतं तुमचं मार्गशीर्ष महिन्याचे हळदी कुंकू येतात किंवा जानेवारीमध्ये तेव्हा हळदी कुंकू असतं ना, तेव्हा पण हे लोक लावतात, म्हणजे देतात हे करायला, गिफ्ट म्हणून पण देतात, म्हणजे वाण म्हणून पण देतात.
हो, गिफ्ट पॅकिंगला बरं आहे.
हे बघा, हे असं एक गिफ्ट पॅकिंग आहे. केवडा मग केवडा मोगरा, चंदन, परत हे चंपा जे आहे ना, लव्हेंडर आहे, हे तुम्हाला मसाल्यामध्ये मार्केटमध्ये मिळत नाही केवडा मोगरा वगैरे, पण आपल्याकडे ना असं गिफ्ट पॅकिंग पण बनवलेलं आहे.
हो, मसाल्यामध्ये पण
हे काय असं असं हे गिफ्ट पॅकिंग आहे, गिफ्ट ऑफ लव म्हणून.
गिफ्ट कोणाला द्यायचं असेल वगैरे.
हां, तर हे तुम्हाला असे सहा पॅकेट्स येतात आणि असे एक होल्डर येणार. हे पण तुम्हाला आता डिस्काउंट रेटवर मिळत आहे. तुम्हाला जर अगरबत्ती कोणाला द्यायची असेल किंवा आता काय मोदक वगैरे कोणी घेऊन जात नाही गणपतीला, आता अगरबत्त्याच वगैरे जास्त घेऊन जातात, तर हे असं गिफ्ट वगैरे द्यायला तुम्हाला छान आहे.
घेऊन जात नाही आता, शक्य नाही. बरोबर.
आणि आपल्याकडे ना असे वेगवेगळ्या ज्या शंभर ग्रॅममध्ये अगरबत्त्याच आहेत ना, त्याचे असे कॉम्बो आहेत आपल्याकडे. बघा ना, सहा पॅकेट्स आहेत वीस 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 ग्रॅमचे आणि हे सहा सहाशे पासष्ट रुपयाला आहे कॉम्बो, पण तुम्हाला आता ते डिस्काउंट रेटवर मिळणार आहे पाचशे रुपयाला.
पाचशे रुपये.
त्याच्यामध्ये समर्थ योगसिद्धी वरदान, कृष्णमय ईश्वरी गंधा, हे सहा सुगंध तुम्हाला मिळणार आहेत एकाच पॅकेट, म्हणजे सहा सुगंध मिळणार आहे तुम्हाला कॉम्बोमध्ये. असा एक कॉम्बो आहे जे शंभर शंभर ग्रॅमचे पण, म्हणजे अकरा दिवसांचं कोणाचा गणपती असेल ना तर हे हे शंभर शंभर ग्रॅमचं कॉम्बो आहे, ते तुम्हाला एक हजार आठशे दहा रुपयाला डिस्काउंट रेटवर मिळणार. आणि जे आपल्या हाय प्रीमियम अगरबत्त्या आहेत, ज्या इथे आहेत की महागौरी आहे, ही महागौरी, परत ही सिद्धिविनायक, श्रीचंदन, प्रेममयी, परत ही नारायणी अगरबत्ती जी आहे ही नारायणी आहे. तर असे जे सहा आहेत ना शंभर ग्रॅममध्ये, हा एक असा शिर्डी के साईबाबा विसरले, शिर्डी के साईबाबा, हा शिर्डी के साईबाबा, हे हाय प्रीमियमचे अगरबत्ती आहेत ना, ते शंभर ग्रॅमचे ही सर्व पॅकेट्स आहेत.
हम्म. शिर्डी के साईबाबा आहे.
सेवन्टी फाईव्ह स्टिक्स येणार पर पॅकेट आणि तुम्हाला सात हजार सहाशेचा जो कॉम्बो आहे तो तुम्हाला चार हजार सातशे पन्नासला डिस्काउंट रेटवर आता मिळणार आहे. आणि असं डिस्काउंट आपल्याकडे आता गणपतीला जास्तीत जास्त असतं, अजून याच्यावर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. तर बघा, हे असा कॉम्बो पण अकरा दिवसांसाठी खूप छान आहे.
बरोबर.
बरं, हा हे असे जर तुम्हाला घ्यायचे नसतील ना शंभर ग्रॅममध्ये, तर इथे एक कॉम्बो आहे जो एक हजार पाचशे पंचावन्नचा कॉम्बो आहे हाय प्रीमियमचा, तोही तुम्हाला आता एक हजार एकशे पन्नासला मिळणार. याच्यामध्ये सहा आहे जे मी तुम्हाला दाखवले शंभर ग्रॅमचे ना, त्याच्यात हां श्रीचंदन, प्रेममयी, शिर्डी के साहेब, नारायणी, सिद्धिविनायक, महागौरी हे सर्व असे सहा पॅकेट्स मिळणार वीस ग्रॅमचे, त्याच्यात पंधरा पंधरा स्टिक्स असतात.
सहा. सहा.
आणि दुसरं म्हणजे अजून एक कॉम्बो जो आमच्याकडे आहे जो एक हजार सहाशे अडतीसचा हा कॉम्बो आहे, त्याच्यामध्ये अठ्ठावीस आयटम आहेत आणि ते तुम्हाला मिळणार आहे अकराशे रुपयाला. तर हे पण तुम्हाला एकदम सर्व आयटम आहेत त्याच्यामध्ये, अठ्ठावीस आयटम. अगरबत्ती तर पाच मसाला अगरबत्ती आहेत आणि व्यतिरिक्त पण अगरबत्ती आहेत, त्या सेंटेड आहेत पण त्याचेही सुगंध छान आहे. आणि बाकी तुम्हाला जे मिळे दिया वगैरे आहेत, परत कपूर आहे, धूप खडा आहे, परत धूप स्टिक्स आहेत, अशा काही गोष्ट हे परत हे धूप कप्स आहेत, अशा अठ्ठावीस आयटम तुम्हाला मिळणार आहेत. तर अकराशेचा
त्याच्यामध्ये काही वाईट नाही आहे.
हां बघा ना, खूप छान आहे हे सगळं.
<laughs>
आणि आता काही फिफ्टी पर्सेंटमध्ये जे मी केवडा मोगरा सांगितले ना, ते फिफ्टी पर्सेंटमध्ये तुम्हाला डिस्काउंट रेट मिळेल. आणि याच्यात जर तुम्ही समजा तुम्हाला सहा घेतले, अजून तुम्ही जास्त घेतले, म्हणजे समजा सात बारापर्यंत जर तुम्ही दोन दोन पॅकेट्स किंवा तुमच्या आवडीने जर तुम्ही खरेदी केली याच्यामध्ये टोटल बारा पॅकेट्स घेतले ना, तर अजून तुम्हाला त्याच्यात डिस्काउंट मिळणार.
हां हां
फिफ्टी पर्सेंट तर ऑलरेडी आहेच, पण त्याच्यावर अजून तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. तर बघा तुम्ही म्हणजे कसं आहे याच्यात तुम्ही विचार करा, बारा पॅकेट घ्यायचे, सहा पॅकेट घ्यायचे, तर पण तुम्हाला बारा पॅकेट्स घेतले तर जास्ती फायदा होतो.
मस्त आहे.
तसं हे पण आहे फिफ्टी पर्सेंटमध्ये. हे पण कसे दहा स्टिक्स आहेत, हां दहा स्टिक्स आहेत, या दहा स्टिक्स तुम्हाला डिस्काउंट रेटवर मिळणार आहे.
धूप स्टिक्स आहेत.
आपल्याकडे कपूरदानी पण आहे, एक उडनची कपूरदानी आहे, ही पण कसं आहे, ही पण छान आहे, हे बघा, उडनची कपूरदानी आहे.
हम्म.
पण आपल्याकडे स्टँड पण आहे, असं ब्रास स्टँड आहे, हे असं बा ब्रास स्टँड आहे, हे पण छान आहे. इथे.
आपल्या इथे अगरबत्तीची खरेदी झालेली आहे गणपतीसाठी. हे शॉप आहे.